वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह सात डिसेंबर रोजी कर्क राशीमध्ये वक्री होणार आहे. अशा स्थितीत वर्षाच्या शेवटच्या महिन्यात मंगळाची वक्री चाल काही राशींच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पाडणारी असेल असे मानले जाते. मंगळ ग्रहाच्या उलट्या चालीमुळे काही राशीच्या लोकांना आर्थिक तोट्यासह अनेक कामामध्ये अडचणी येण्याची शक्यता राहील. मंगळाच्या उलट्या चालीमुळे नेमका कोणत्या राशींना फटका सहन करावा लागतो ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची राशी कोणती ते जरूर लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ जेव्हा उलट चाल करतो तेव्हा हा काळ अनेक समस्या घेऊन येतो. नैसर्गिक आपत्ती, रोग आणि आर्थिक नुकसान यासारख्या समस्या वाढू शकतात. विशेष करून मेष, वृषभ, मिथुन, सिंह आणि कुंभ राशीच्या लोकांनी यावेळीस काळजी घेणे आवश्यक आहे. याचा या राशींवर काय परिणाम होईल ते आता आपण पाहू. सर्वप्रथम मेष राशी. मंगळाची उलटी चाल मेष राशीच्या लोकांच्या जीवनावर अतिशय प्रतिकूल असा परिणाम करू शकते. या काळामध्ये तुमच्या घरामध्ये तणाव वाढू शकतो आणि तुम्हाला या काळामध्ये सुखसुविधांचा अभाव जाणवू शकतो. तुमच्या करिअरमध्ये अडचणी येऊ शकतात आणि सोबतच्या सहकाऱ्यांशी वाद देखील उद्भवू शकतात. स्वतःचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये नुकसान होण्याची शक्यता राहील. तुमचे खर्च वाढू शकतात. कुटुंबातील एखाद्याशी मतभेद होऊ शकतात. तुम्हाला या काळात तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. विशेषतः पाठदुखी आणि फुफ्फुसाच्या समस्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा लागेल, कारण तसा आजार होण्याची शक्यता राहील. दुसरी राशी म्हणजेच वृषभ राशी होय. मंगळाची उलटी चाल वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा त्रासदायक ठरू शकते. या काळामध्ये प्रवासामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. हा काळ तुमचा आत्मविश्वास कमी करू शकतो. नात्यांमध्ये गैरसमज वाढू शकतात. या काळात नोकरीमध्ये सुद्धा बदलीचे संकेत मिळत आहेत. व्यवसायात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार नाही. विशेष करून तुम्हाला तुमच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी लागेल.
त्यानंतरची राशी म्हणजेच मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा मंगळाची उलटी चाल अडचणी घेऊन येऊ शकते. या काळात तुमची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते आणि वाढत्या खर्चामुळे तुमच्यावरील कर्ज वाढू शकतात. कुटुंबामध्ये भांडणाची परिस्थिती उद्भवू शकते आणि करिअरमध्ये सुद्धा अडचण निर्माण होऊ शकतात. व्यवसायामध्ये नवीन योजना तुर्तास बनवू नका, कारण त्यामुळे तुमचा खर्च जास्त वाढू शकतो. जोडीदाराबरोबरच्या नात्यामध्ये या काळामध्ये तणाव निर्माण होऊ शकतात. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. विशेषतः डोळे आणि दातांच्या समस्या उद्भवू शकतात. आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. जमल्यास सोमवारी शिव मंदिरात जाऊन शिवाचे दर्शन अवश्य घ्या. त्यानंतरची राशी म्हणजेच सिंह राशी होय. मंगळाच्या वक्री चालीने सिंह राशीच्या लोकांना सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. या काळामध्ये नोकरीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. नोकरी बदलण्याचे देखील संकेत आहेत. नशीब तुमच्या बाजूने कमी असल्याने स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना व्यवसायामध्ये नुकसान होऊ शकते. मानसिक तणाव वाढू शकतो. प्रवासात काळजी घ्या. पाय आणि सांधेदुखीच्या समस्या वाढू शकतात. आर्थिक आवक कमी झाल्याने चिडचिड वाढेल. विनाकारण खर्च वाढू शकतील. या काळात रागावर ताबा ठेवा. कामाच्या ताणामुळे दगदग वाढेल, त्यामुळे शरीर कमजोर होईल. या काळात तुम्हाला इतरांकडून हवा तसा मान सन्मान देखील मिळणार नाही. त्यानंतरची राशी म्हणजेच कुंभ राशी होय. मंगळाच्या वक्री हालचालीचा कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनावर सुद्धा नकारात्मक परिणाम पडू शकतो. या राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक प्रभाव जाणवेल. तुमच्या कष्टांना यश मिळेल, पण मन समाधानी राहणार नाही. नोकरी बदलण्याचा विचार मनामध्ये येईल. व्यवसायातील भागीदारी तुटू शकते आणि खर्च वाढू शकतात. या काळात जोडीदाराशी मतभेद उद्भवू शकतात. आरोग्याबद्दल योग्य ती काळजी घ्या. ॲलर्जी किंवा त्वचेच्या समस्या देखील उद्भवण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या रागावर व जिभेवर नियंत्रण ठेवा. बोलताना शब्द जपून वापरा.
समोरची व्यक्ती दुखावली जाणार नाही याची काळजी घ्या. या काळात कोणावर सुद्धा अवलंबून राहण्याचा प्रयत्न करू नका, कारण विश्वासघात होण्याचा धोका आहे. प्रवास शक्यतो टाळा.